बौद्धवासी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून देण्यासाठी बत्तीस दिवस परभणीत धरणे आंदोलन देणाऱ्या आंबेडकरी अनुयायांनी न्याय न मिळाल्यामुळे मुंबईच्या दिशेने लॉंग मार्च काढलाय. लोकनेते विजय वाकोडेंचे पुत्र आशिष वाकोडेंच्या नेतृत्वाखाली हा लॉंग मार्च सतरा फेब्रुवारी रोजी मंत्रालयावर धडकणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण बघणार आहोत की या लॉंग मार्चमध्ये किती आंबेडकर अनुयायी सहभागी झालेत, त्यांच्या मागण्या काय आहेत, तसंच आंबेडकर अनुयायी न्यायालयीन चौकशी समितीवर आक्षेप का घेत आहेत. चला तर मग सुरू करूयात. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर अजूनही चॅनलला Subscribe केलं नसेल तर अगोदर Subscribe करायला विसरू नका. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका माथेफिरूने परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या आवारात ठेवलेल्या संविधान शिल्पाची नासधूस केली होती. त्यानंतर आंबेडकर अनुयायांनी त्या व्यक्तीला जबर चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. मात्र संविधानाची विटंबना झाल्यामुळे आंबेडकर अनुयायांकडून दुसऱ्या दिवशी परभणी बंदची हाक देण्यात आली. बंदच्या दिवशी दुपारी बारा वाजेपर्यंत सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. मात्र अचानक बंदला हिंसक वळण लागलं. गाड्यांची, दुकानांची तोडफोड केली गेली. त्याशिवाय पोलिसांवर देखील दगडफेक करण्यात आली आणि या सगळ्या घटनेला कारणीभूत ठरल्या गेलं आंबेडकर अनुयायांना. आंबेडकर अनुयायांनीच दंगल पेटवली असा आरोप केला गेला. मात्र दुपारपर्यंत शांत असणारे आंबेडकर अनुयायी दंगल का करतील असा देखील सवाल उपस्थित केला गेला. असो, दंगल शांत झाल्याच्या दुसऱ्या दिवशी पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं आणि दलित वस्तीत घुसून अगदी निर्दयपणे आंबेडकर अनुयायांना मारहाण करण्यात येते आणि जवळपास पन्नास जणांना अटक देखील होते. यामध्ये एक्केचाळीस पुरुष आणि नऊ महिलांचा समावेश असतो. त्यासोबत कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलिसांनी दलित वस्तीत माजवलेला उत्पात देखील व्हिडिओत कैद होतो. तसंच एका सीसीटीव्हीत दिसतं की पोलिसांकडून एका महिलेला अत्यंत क्रूरपणे मारहाण करण्यात येते. त्यावर आम्ही एक वेगळा व्हिडिओ केलाय, तो तुम्ही आय बटनवर क्लिक करून बघू शकता. आता पुन्हा मूळ विषयावर येऊया. आता ज्यांना अटक झाली त्यामध्ये एक नाव असतं ते म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी यांचं. वकिलीच्या तृतीय वर्षात शिक्षण घेत असलेला सोमनाथ सूर्यवंशी पोलिसांच्या अटकेत जातो. त्याला न्यायालयीन कोठडी देखील सुनावण्यात येते. मात्र या दरम्यान पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास सोमनाथचा कोठडीतच मृत्यू होतो. सुरुवातीला सोमनाथचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाला असल्याचं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात येतं. मात्र पोस्टमॉर्टमच्या अहवालात सोमनाथच्या अंगावर जखमा आढळतात आणि याचा थेट संशय येतो तो पोलिसांवर. पोलिसांनी कोठडीत मारहाण केल्यामुळे सोमनाथचा मृत्यू झाला असा आरोप करण्यात येतो. आता या सगळ्या घटनेमध्ये आंबेडकरी अनुयायांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असतात ते लोकनेते विजय वाकोडे.
संविधान शिल्पाची नासधूस झाली म्हणून बंदचं आंदोलन विजय वाकोडेंच्याच नेतृत्वात होतं. त्याशिवाय पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनला विरोध करणाऱ्या नेत्यांमध्ये देखील विजय वाकोडेच आघाडीवर असतात आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्या ही मागणी देखील तेच अग्रभागी राहून करतायत. मात्र सोमनाथ सूर्यवंशीचा झालेला मृत्यू तसंच गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेलं आंदोलन आणि प्रशासनाशी होणाऱ्या चकमकी हा तणाव त्यांना सहन होत नाही आणि त्यांचा हृदयविकाराचा झटका येऊन निधन होतं. त्यानंतर परभणीतले आंबेडकर अनुयायी सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे दोघांनाही न्याय मिळवून देण्यासाठी धरणे आंदोलन करतात, पण सरकार या आंदोलनाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतं. म्हणायला सरकारकडून सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना दहा लाखांची मदत देण्यात येते, मात्र सोमनाथ सूर्यवंशी यांचं कुटुंब स्वाभिमानाने दोनदा सरकारचा दहा लाखाचा चेक परत करत आणि पैसा नको न्याय हवा अशा मागणीची जोर धरतं. पण तरी देखील एकदाही सरकारकडून या धरणे आंदोलनाला भेट देण्यासाठी प्रतिनिधी पाठवण्यात येत नाही आणि आता शेवटचा पर्याय म्हणून सोमनाथच्या मृत्यूच्या तेहतीसाव्या दिवशी परभणीतून आंबेडकर अनुयायांचा Long March हा मुंबईच्या मंत्रालयाकडे रवाना होतो. या लॉंग मार्चचं नेतृत्व लोकनेते विजय वाकोडेंचे पुत्र आशिष वाकोडे हे करतात. सतरा जानेवारी रोजी परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला अभिवादन करून या लॉंग मार्चची सुरुवात झाली आहे. आता या लॉंग मार्चमध्ये आंबेडकर आणि वेळी कोणत्या मागण्या करताना दिसतायत? तर सर्वात आधी तर आंबेडकर अनुयायांची मागणी आहे की सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूसाठी जे कोणी पोलीस अधिकारी कारणीभूत आहेत त्यांचं कायमस्वरूपी निलंबन करण्यात यावं, तसंच त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल करण्यात यावा. त्याशिवाय काही आंबेडकर अनुयायांनी तर त्या पोलीस अधिकाऱ्यांना महिन्याभरात फाशीची शिक्षा द्या अशी देखील मागणी केली आहे. त्याशिवाय सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबातील एक व्यक्ती शासकीय सेवेत रुजू करून घ्यावं ही देखील मागणी या लॉंग मार्चमध्ये करण्यात आलेली आहे. तसंच संतोष देशमुखांच्या आरोपींना फाशी व्हावी अशी एक मागणी या लॉंग मार्चची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यू प्रकरणी एक सदस्यीय चौकशी समिती स्थापन केली आहे. या समितीत निवृत्त न्यायमूर्ती व्ही एल आचलिया हे आहेत. मात्र आंबेडकर अनुयायांचं म्हणणं आहे की आचलिया हे आर एस एसच्या विचारसरणीवर चालणारे न्यायमूर्ती आहेत आणि ते या प्रकरणाचा निष्पक्ष अहवाल सादर करणार नाहीत. त्यासोबत आचलिया हे मृत्यू सोमनाथाच्या प्रकरणाची कमी आणि आंदोलकांची जास्त चौकशी करतील असा देखील आरोप आंबेडकर अनुयायांचा आहे. त्यामुळे निवृत्त न्यायमूर्ती व्ही एल आचलिया यांची चौकशी समिती बरखास्त करावी अशी मागणी आंबेडकर अनुयायांची आहे.
आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे या लॉंग मार्चचा मुंबईकडे जाण्याचा मार्ग कसा असणार आहे? तर परभणीनंतर beed, जालना, संभाजीनगर, नाशिक या मार्गे सतरा फेब्रुवारी रोजी हा Long March मुंबईतील मंत्रालयावर धडकणार आहे. याबाबतची माहिती आशिष वाकोडेंनी दिली आहे. दरम्यान Long March ज्या ज्या गावातून जाईल तिथून तिथून आंबेडकर अनुयायी या लॉंग मार्चमध्ये सहभागी होतील आणि आता लॉंग मार्चमध्ये हजारोंच्या संख्येत असलेल्या आंबेडकर अनुयायांची संख्या मुंबईत जाईपर्यंत लाखोंची होईल असा दावा देखील आशिष वाकोडेंचा आहे. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे? आंबेडकर अनुयायांनी परभणीतून सुरू केलेल्या या लॉंग मार्चमध्ये मुंबईत जाऊपर्यंत किती आंबेडकर अनुयायी सहभागी होतील हे आम्हाला तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून कळवू शकता. धन्यवाद.